Jalna कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकीय मंडळाच्या प्रशासकपदी रशीद पहिलवान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मराठवाड्यातील अग्रगण्य बाजार समितीच्या प्रशासकीय मंडळामध्ये महायुतीतील सर्व घटक पक्षांच्या सदस्यांना प्रतिनिधित्व देण्यात आलं आहे. Jalna कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची मुदत संपली आहे. शिवाय बाजार समितीच्या निवडणुकाही लांबणीवर पडल्यामुळं त्यामुळं कृषी उत्पन्न बाजार समितीवर प्रशासक नेमण्याचे आदेश शासनानं घेतले आहेत. त्यानुसार जिल्हा उपनिबंधक अनिल कुमार दाबशेडे यांनी बाजार समितीच्या मुख्य प्रशासकपदी माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर तर उपमुख्य प्रशासक म्हणून भास्कर दानवे यांची नियुक्ती केली आहे. तर प्रशासकपदी अब्दुल रशीद पहिलवान, अरविंद चव्हाण, आलम खान पठाण, विष्णू पाचफुले, राजेश राऊत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच प्रशासक म्हणून भगवान अंभोरे, राहुल गवारे, कालिंदा दुगे, तुकाराम खरजुले, नरसिंग गोरे, संदीप वाघ, ज्ञानेश्वर शेजूळ, सहदेव मोरे, संतोष मोहिते यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान रशीद पहलवान आणि अरविंद चव्हाण यांची बाजार समितीच्या प्रशासकपदी नियुक्ती करण्यात आल्यानं समर्थकांनी त्यांचा भव्य सत्कार केला. यावेळी खयूम खान, अण्णासाहेब चितेकर, मिर्झा अनवर बेग, शाह आलम खान यांची उपस्थिती होती. यावेळी अब्दुल रशीद पहिलवान यांच्यावर समर्थकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. एम I am जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांनीही अब्दुल रशीद पहिलवान आणि आलम खान पठाण यांचा सत्कार केला. यावेळी पत्रकार संघाचे अब्दुल हफीज हेही उपस्थित होते.
मैं सबसे पहले हमारे आदरणीय अरविंद अन्ना चौहान, उनका मैं धन्यवाद करता हूँ कि उन्होंने मुझे इस काबिल समझ के इस पोस्ट पे मेरे को दिया. और है मसला वहाँ काम का, तो जो भी काम है ना शेतकरी के, जो पानी के मसले वहाँ समझो लोग आते खेती के जानवर लेके वहाँ उनको पानी का मसला है, ये हर चीज़ हम ध्यान रखेंगे और अन्ना के साथ रह के हम अच्छा से अच्छा काम करेंगे. मैं हमारे आदरणीय अन्ना और अजीत दादा पवार और सम्माननीय हमारे आमदार मिनिस्टर साहब अर्जुन खोतकर साहब और सत्तार साहब, मैं सभी का शुक्रिया अदा करता हूँ और मैं सभी का धन्यवाद करता हूँ.
अर्जुन
इतनी बात.
ओके.
थांब थांब.
मला सांगा अण्णा, तुमची आज अ, प्रशासक म्हणून निवड झालेली आहे, कशा पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांना न्याय देणार?
शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जी काही समजा कुठं आडत्याकडून लूट होत असेल, खडता किंवा अन्य अन्य काही प्रश्न असतील, हे या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात आता कामाला सुरुवात आम्ही करणार आहे. मग तिथं शक्य होईल तर हमाल, मापाडी, व्यापारी, शेतकरी, शेतमजूर या सगळ्यांना घेऊन योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न हे नवीन संचालक मंडळ निश्चित पद्धतीने करेल, याविषयी काही शंका बाळगण्याचं कारण नाही. आता तर नेमणूक झालेली आहे, निश्चित पद्धतीनं आम्ही रशीद पहलवान आमच्या राष्ट्रवादीचे आम्ही दोघं शेतकऱ्याचा आवाज त्या ठिकाणी बुलंद करू, याच्याविषयी शंका बाळगायचं कारण नाही.
बारे में बोल दे बस, कमेटी के बारे में. हाँ.
आज आमचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष यांची Jalna जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीत अ, प्रशासकीय पद अ, सदस्यपदी निवड झालेली आहे. त्याचबरोबर आमचे नेते सन्माननीय रशीद पैलवान यांची सुद्धा निवड झालेली आहे. आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने माननीय आमदार अरविंदरावजी चव्हाण साहेब आणि रशीद पैलवान अ, साहेब यांचा सत्कार केलेला आहे. आणि यापुढेही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाची घोडदौड ही जिल्ह्यामध्ये चालूच राहणार आहे.
N T V news Marathi.